आमची तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचं. शेख मुबीन शेख मोहम्मद त्यांनी आदेश घेतले का बघा ना एकदा. तिथून बघितलं का तुम्ही? मनुष्यबळ आदेश घेतले बघा तुम्ही. नाही का? ठीक आहे, एकदा बघा त्याला आदेश घेतले एकदा, अजून एकदा बघा तुम्ही जाऊन त्या टेबल.
मास्टर ट्रेनर बनाटे सर, कृपया आपणास विनंती आहे की राखीवचे जे दोन कर्मचारी आहेत आपले मास्टर ट्रेनर, कृपया त्यांना स्ट्रॉंग रूम मध्ये पाठवायचं आहे. दोन राखीवचे मास्टर ट्रेनर स्ट्रॉंग रूम मध्ये पाठवायचे आहेत. माननीय तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
PRO Sandeep Kirde, PRO Sandeep Kirde, राखीव.
कृपया निळ्या रंगाची शाल झोन क्रमांक 2 मधून कोणतरी आपण निदर्शकाने घेतलेली आहे ती.
थोडं क्लोज व्हा मग.
हॅलो, रिझर्व्ह कर्मचाऱ्याची हजेरी घेतली जाणार आहे आता.
287च्या पोलीस कर्मचारी यांनी
PARBHANI जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक 2024च्या मतदानाची संपूर्ण तयारी झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की आता साहित्य वाटप सुरू आहे. साहित्याची तपासणी संबंधित कर्मचारी करत आहे. PARBHANI जिल्ह्यामध्ये एकूण 1623 मतदान केंद्र आहेत आणि 15,54,000 इतके मतदार या ठिकाणी उद्या मतदान करणार आहेत. संपूर्ण तयारी झालेली आहे. या मतमोजणीसाठी 12,500 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. 3000 पोलीस बंदोबस्त आहे. 6 जी संवेदनशील मतदान केंद्र आहे तिथं अतिरिक्त पोलीस बंदोबस्त दिलेला आहे, मायक्रो ऑब्झर्वर दिलेले आहेत आणि त्यांचं 100% वेबकास्टिंग आपण केलेलं आहे. एकूणच मागच्या 1.5-2 महिन्यापासून आपली सर्व यंत्रणा तयारी करत आहेत आणि येणाऱ्या उद्याच्या मतदानासाठी PARBHANI जिल्हा निवडणूकचे सर्व अधिकारी कर्मचारी सज्ज आहेत.
आपण मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना आपण आवाहन या ठिकाणी असं करू की त्यांनी घरातून बाहेर पडून आपलं 100% मतदान होईल आणि आपण स्वतःही मतदान करा. आपले मित्र, नातेवाईक, आपल्या भागात राहणारे रहिवासी यांना देखील आपण आपल्याबरोबर घेऊन जावं, आवाहन करावं आणि आपला हा जो लोकशाहीचा उत्सव आहे यामध्ये 100% आपला सहभाग नोंदवावा आणि नवतरुण आणि नवतरुणी ज्या मतदार आहेत त्यांनी देखील 100% मतदान करावं आणि आपल्या जिल्ह्यातला मतदानाचा टक्का वाढवावा असं मी आवाहन आपल्याला करतो.
मतदारांना पैशाचं आमिष दिलं जातंय असं हे सुरू आहे. सध्या आता एक दिवस आहे, आपण काय नियोजन करणार?
यासाठी आपण जिल्ह्यामध्ये साधारण आपले सर्व 550 वेगवेगळ्या टीम्स, पथकं कार्यरत आहेत. पोलीस विभाग देखील काल देखील ऑल आउट होतं, आज देखील असणार आहे. मतदारांनी देखील कुठल्याही भूलथापांना, आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता आपल्याला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे मतदानाचा हक्क बजवावा असे मी आवाहन करतो.